मुंबई. महाराष्ट्रातील मातंग समाजाचे आर्थिक परिस्थिती व शिक्षण परिस्थिती उंचावण्यासाठी आघाडीचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना रिसीव्ह करण्यासाठी वारटीचा कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी हे उपस्थित होते. तसेच सर्जेराव दादा जाधव, प्रदेश महामंत्री भारतीय जनता पार्टी व महाराष्ट्र एससी मोर्चाचे आमदार अमित भैया गोरखे यांनी व्यासपीठावर आर्टीसाठी समाजासाठी भाषण केले. तर आर्टीसाठी व समाजासाठी अहोरात्र झटणारे मारुतदादा वाडेकर, नेते भाजपा महाराष्ट्र, सचिन भैया आरडे, प्रदेश महामंत्री भारतीय जनता पार्टी, दत्ताजी साबळे, प्रदेश सचिव भारतीय जनता पार्टी, उमेश शेळके, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा, पवन भैया जाधव. या कार्यक्रमाला पार्टीचे आरटीचे महासंचालक सुनील जिवारे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक अनिलजी म्हस्के, जिल्हा व्यवस्थापक सोनवणे साहेब, जिल्हा व्यवस्थापक कुटुरकर व अण्णाभाऊ साठे चाहते व उत्साही कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.